श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनेलमध्ये आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते ज्याप्रमाणे मिठाने जेवणाची चव वाढते त्याचप्रमाणे जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे मिठाचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहेत जे केल्याने व्यक्ती अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकते स्वयंपाकघरात घरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रात वापरल्या जातात जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते अगदी त्याचप्रमाणे जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवते एवढेच नाही तर पैशांशी संबंधित समस्या दूर होतात कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात मात्र त्यासाठी बारीक मिठाचा नाही तर समुद्री मिठाचा अर्थात खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे मीठ जे आहे ते समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले आहे म्हणूनच त्याला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते असे म्हणतात त्यासाठी हे कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत हे उपाय केल्यानंतर मीठ जर खराब झालं तर नंतर काई कराई जा। या त्या मिठाचं काय करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही मीठ हा आपल्या जेवणाचा आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि नसेल तर पदार्थ अळणी होतो म्हणूनच त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते जीवनातही प्रत्येक गोष्टींचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो मिठाला केवळ अन्नशास्त्रात नाही तर वास्तुशास्त्रातही आगळे वेगळे स्थान आहे मिठाचे साधे सोपे उपाय करून वास्तुदोष दूर करता येतात सगळ्यात पहिली गोष्ट जी मिठाच्या बाबतीत ती आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेलं मीठ हे कधीही संपू द्यायचं नाही आपल्या स्वयंपाक घरामध्ये मिठाचे एक्स्ट्रा पॅकेट ठेवायचे आहेत मीठ भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये दोन लवंगा आहेत त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचं आरोग्य आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते पण मीठ हे कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये ठेवू नये याचा परिणाम चंद्र आणि शनी यांच्या एकत्रीकरणावर होतो जो शुभ प्रभाव देत नाही याशिवाय थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील यामुळे परस्पर संबंध खराब होतात अशी मान्यता आहे बघा मीठ जे आहे ते नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे प्रत्येक शुक्रवारी नाही शक्य झालं तर किमान महिन्यातील एखाद्या तरी शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचं आहे आणि या खडे मीठाचा तुम्हाला घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी वापर करायचा आहे आता मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत हे आता आपण जाणून घेऊयात आपल्याला जेव्हा खूपच थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यामध्ये मीठ टाकून पाय बुडवून ठेवावेत असे केल्याने शरीरातील थकवा चुटची चुटकीसरशी दूर होतो हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चित फायदा होऊ शकेल आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये थोडेसे मीठ घालून आंघोळ करून पहा शरीराला आलेली मरगळ मनावर चढलेला आळस दूर होऊन मन आणि शरीर प्रसन्न होईल मीठ हा स्वच्छता आणि नकारात्मकता नष्ट करणारा नैसर्गिक घटक आहे आणि याचा वापर आपण रोज आपल्या घरातील फरशी पुसण्यासाठी त्या पाण्यामध्ये करायचा आहे त्यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेला वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे वलय असतात ते वलय सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे खोळंबतात घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला तर सतत वादविवाद कलह होत राहतात यासाठी मिठाचा वापर करायचा आहे आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही पण बाथरूम मध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूम मध्ये असलेली नकारात्मकता जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होते एवढा हा प्रभावी उपाय आहे हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्या ते अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि या बाउलमध्ये तुम्हाला थोडस मीठ भरून बाथरूम मध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे ते कुणाच्या दृष्टी पडणार नाही असलेली सगळी नकारात्मकता हे मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरामध्ये त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात त्यानंतर मीठ आणि लवंग याचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरतो एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये हे खडे मीठ आणि चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यावी दे या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मकता दूर होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारले असता हलका सुगंध दरवळत राहतो तर छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंगा टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचा आहे प्रत्येक रूममध्ये ठेवणं शक्य नसेल तर किमान तुम्हाला तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही अशा प्रकारे एखाद्या काचेच्या मध्ये खडे मीठ भरून त्यावरती तुम्हाला पाच ते सात लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही वाटी अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून ती कुणाच्याही दृष्टीच पडणार नाही आणि जी ही नकारात्मकता आहे ती सर्व शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करत राहील आता मीठ ठेवत असताना तुम्ही वरच्या भागामध्ये ठेवू शकता किंवा खालच्या भागामध्ये ठेवू शकता जेणेकरून बाहेरून येणाऱ्या व्यक्तीच्या दृष्टीस ते खडे मीठ पडणार नाही बघा हे मीठ ठेवल्यानंतर या मिठाला जर पाणी सुटले किंवा हे मीठ जर पिवळं पडू लागले कालांतराने असं होतं बऱ्याचदा हे मीठ पांढरं राहतं जोपर्यंत ते पांढरं आहे तोपर्यंत ते तसंच ठेवायचं आहे आणि ज्या वेळेस ते मीठ पिवळं पडायला लागतं किंवा त्याला पाणी सुटायला लागतं त्यावेळेस तुम्हाला किचन सिंगच्या पाण्यामध्ये ते विसर्जित करायचं आहे तर पहा जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील कर्जबाजारीपणा झालेला असेल पैसा टिकत नसेल घरात आलेला पैसा पाण्यासारखा बाहेर जात असेल तर त्यासाठी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे बघा आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी खरेदी करा करून आणायचं आहे हे खरेदी करून आणल्यानंतर तुम्हाला दोन जोड विड्याची पाने घ्यायची आहे आणि ही विड्याची पानं घेतल्यानंतर तुम्ही खरेदी करून आणलेलं थोडंसं मीठ या जोड पानावर टाकायचं आहे आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय करायचा आहे प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा तुमच्या ज्याही आर्थिक समस्या आहेत त्या हळूहळू नष्ट होतील एवढी ही प्रभावी सेवा आहे आता अशा प्रकारे हे खडे मीठ ठेवल्यानंतर या पानाचं देठ तुम्हाला देवघराकडे म्हणजेच देवांकडे करायचं आहे त्यानंतर तुम्हाला हे पान हातामध्ये घेऊन एक वेळा श्री सुप्ताचं पठण करायचं आहे त्यानंतर जो तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र येत असेल ओम महालक्ष्मी नमक कमलात्मक मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचं पठन करायचं आहे आणि त्यानंतर या विड्याचे पान तुम्ही देवघरासमोर ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारा बाहेर ठेवू शकता बघा विड्याचे पान जे आहे ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ जे आहे ते लक्ष्मीचा भाऊ आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये धनहानी होत असेल तर लक्ष्मीप्राप्तीचा सर्वात प्रभावी उपाय आहे प्रत्येक शुक्रवारी करून बघा तुमच्या घरामध्ये असलेली आर्थिक समस्या ज्या आहे त्या हळूहळू नष्ट व्हायला लागतील आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी हे पान निर्मल्यात टाकायचं आहे आणि जे मीठ राहिलेलं आहे ते किचन सिंगमध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे तसेच घराबाहेर जर तुम्ही हे विड्याचं पान ठेवलं असेल तर ते घरात न आणता डायरेक्टली तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे